फक्त पाचशे रुपयाला जोडी, साडेपाचशे रुपयाला जोडी आणि फक्त आणि फक्त सहाशे रुपयाला जोडी, फक्त सहाशे रुपयाला जोडी. मला नऊशे रुपयाला जोडी आहे. काठपदरमध्ये नऊशे रुपयाला जोडी, अकराशे रुपयाला जोडी मिळेल. हे जे बघतोय आपण तेराशे रुपयाला जोडी आहेत, फक्त सोळाशे रुपयाला जोडी. तुम्हाला ही साडेतीन हजार रुपयाला जोडी साडी पाहायला, सोळाशे रुपयाला जोडी. ओके ओके पाच हजार शंभरची तीन हजार नऊशे नव्वद रुपयाला, चौतीसशे नव्वद रुपयामध्ये प्युअर माहेश्वरी सिल्क साडी.
सत्तावीसशे नव्वद रुपयाला पडेल. हा, हे पंचवीसशे नव्वद रुपये पासून स्टार्टिंग आहे.
ओके, चार हजार सहाशे नव्वद रुपये
प्युअर कांजीवरम आहे ताई, चार हजार दोनशे नव्वदला पडणार.
प्युअर.
आणि काठेवाडी वर्क आहे हे.
हॅलो नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more या आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आज देखील मी आपल्यासाठी नेहमीप्रमाणेच एकदम धमाकेदार असा होलसेल साड्यांचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे द्वारकादास श्यामकुमार सिंहगड रोड शाखेमध्ये. आणि ही जी शाखा आहे द्वा द्वारकादासची ती सिंहगड रोडवरील अभिरुची मॉलमध्ये ही शाखा आहे. सध्या लग्नसराईनिमित्त आणि गुढीपाडव्यानिमित्त द्वारकादास श्यामकुमार सिंहगड रोड शाखेमध्ये बाय वन गेट वन आणि जोडी ऑफर साड्यांचं कलेक्शन आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहता येणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि यांच्याकडे साड्यांमध्ये काय काय नवीन व्हरायटी आलेल्या आहेत ते पाहूया. चला फ्रेंड्स, यांचे इथे वेगवेगळे सेक्शन आहेत. आत्ता आपण काठपदर सेक्शनमध्ये आहोत. आज आपण काठपदरमधलं सगळं कलेक्शन एक्सप्लोअर करणार आहोत. आणि या ठिकाणी तुम्हाला जर बस्त्याच्या खरेदीसाठी आलात तर प्रशस्त बसण्यासाठी जागा आहे, बसून तुम्ही इथे शॉपिंग करू शकता बस्त्याची. त्याचबरोबर इथे पार्किंगसाठी भरपूर तुम्हाला सुविधा उपलब्ध आहे, त्याच्यामुळे तुम्ही सिंहगड रोड शाखेला नक्की व्हिजिट करा. तर आता आपण जास्त वेळ न घालता आपण साड्यांच्या व्हरायटी बघायला सुरुवात करूया. भैया, काय दाखवताय आजच्या व्हिडिओमध्ये?
हे बघा मॅडम, हे ऑफरमध्ये आपल्याकडे
इथे बघू शकताय पाचशे रुपयाला जोडीचं हे कलेक्शन आहे.
जोडी
देण्या घेण्यासाठी, बस्त्यासाठी सध्या खूप हे चाललेला माल आहे.
गेले गेले
तुम्ही इथे बघू शकता हॉट सेलिंगमध्ये. याच्यामध्ये एवढ्या डिझाईन आहेत आणि एका डिझाईनमध्ये आपल्याला दहा दहा कलर मिळतील.
दहा दहा पीस भेटते with blouse piece
Okay, with blouse piece, सुंदर जरीचे काठ आहेत, अतिशय सुंदर पॅटर्न आहे, फक्त पाचशे रुपयाला जोडी.
जोडी. हे बघा मॅडम, हे साडेपाचशेला जोडीमध्ये आपल्याकडे ऑफर कॉटनमध्ये.
ओके, कॉटनमध्ये. हो, फार सुंदर, मस्त.
हा पदर आहे, हे हा बघा, हा ब्लाऊज येते एकदम फे सिल्वरचं पदर
हम्म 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 अच्छा, सिल्वर जरीचा पदर. ओके, आणि ऑल ओव्हर सिल्वरच्या अशा विविंग बुट्ट्या आहेत, मस्त.
ऑल
आणि जरीचे काठ दिलेले आहेत. सध्या खूप ट्रेंडिंग आणि हॉट सेलिंग मधला हा प्रोडक्ट आहे. देण्या घेण्यासाठी या साड्या लग्न कार्यामध्ये असेल किंवा कुठल्याही सणसमारंभामध्ये ह्या अशा प्रकारच्या साड्या खूप मोठ्या प्रमाणात सध्या गिफ्ट दिल्या जात आहेत. खूप म्हणजे आपण वापरू शकतो अशा प्रकारचं हे कलेक्शन आहे. साडेपाचशे रुपयाला जोडी. आणि याच्यामध्ये किती कलर आहेत मग?
साडे कलर याच्यात आठ कलर येते. याच्यामध्ये कॉपरवर पण आहे, सिल्वर पण आहे.
अच्छा, एका एका पॅटर्नमध्ये तुम्हाला सात सात आठ आठ पेस्टल कलर, डार्क कलर याच्यामध्ये पाहायला मिळतील. अतिशय सुंदर कलेक्शन आहे. सो सिंहगड रोड शाखेला तुम्ही एकदा व्हिजिट करा. तुम्हाला असं सुंदर गोड साड्यांचं कलेक्शन समर स्पेशल म्हणता येईल आणि आपण हे होम वॉश करू शकतो. समर स्पेशल म्हणता येईल आपल्याला.
हां, प्युअर लिलन कॉटन वॉशेबल आहे, विथ ब्लाऊज पीस आहे.
ओके. हम्म, हम्म. अच्छा, विथ ब्लाऊज फुल्ली वॉशेबल साडी आहे.
हे बघा, हां,
कॉन्ट्रास्टमध्ये अशा छान बुट्ट्या असलेलं ब्लाऊज आहे. सुंदर अशी झालर दिलेली आहे याला आणि अतिशय सॉफ्ट आहे. याच्यामध्ये किती कलर, किती हे आहेत मग?
ह्याच्यामध्ये हे बघा डिझाईन, आठ डिझाईन आहे.
हम्म, हम्म.
आठ डिझाईनमध्ये आठ आठ कलर येते.
सुंदर असे जरीचे काठ आहेत. अतिशय सुंदर पॅटर्न आहे. फक्त आणि फक्त सहाशे रुपयाला जोडी.
ये देखो मैडम, ये लिवोन सिल्क कापड़ है, छः सौ रुपये जोड़ी, With blouse piece है.
अच्छा, आपण with blouse. ओके.
अब हा ब्लाउज आहे, हा इकडे पदर.
अच्छा, कलर वगैरे नाही जाणार याचा?
कलर वगैरे काय फुल गॅरंटेड आहे. लिओन सिल्क कापड आहे, नवीन डिझाईनमध्ये आले.
ओके, फार सुंदर. सहा
अरे बघा, याच्यामध्ये डिझाईन पण आहे वेगळे वेगळे.
हम्म, हम्म. किती डिझाईन, किती कलर आहे त्याच्यामध्ये?
याच्यात दहा डिझाईन येते, दहा डिझाईनमध्ये दहा दहा कलर येते.
ओके, फार सुंदर.
लिओन हां, सहाशे रुपयाला जोडी.
सहाशे रुपयाला जोडी.
हे नऊशे रुपयाला जोडी, नऊशेला जोडी.
नऊशे रुपयाला जोडी.
हे ब्रोकेटमध्ये हा पदर आले. हे ब्रोकेट कॉपर अँड सिल्वर जरीचे.
ओके, कॉपर आणि सिल्वर जरीचं कॉम्बिनेशन आहे. ओके, हे ब्रॉकेटचं ब्लाऊज रनिंग आहे.
हां, रनिंग ब्लाऊज
ओके आहे. वन साइड ब्रॉड काठ, वन साइड स्मॉल काठ आहेत आणि साडी फुगणार वगैरे नाही.
एकदम मऊ, चोपून बसणार घरी वॉश.
ओके, घरी वॉश करू शकतो आपण?
हां, चालतं.
ओके, घरी वॉश करू शकतो. अतिशय सुंदर काठपदरचं हे कलेक्शन आहे. कितीला जोडी?
नऊशेला जोडी.
नऊशे रुपयाला जोडी. तुम्ही बघाल तर साडेचारशे, फक्त आणि फक्त साडेचारशे रुपयाला आपल्याला ही साडी बसेल.
हे colour
Buy one get one offer म्हणता येईल किंवा आपल्याला जोडी ऑफर म्हणता येईल. याच्यामध्ये कलर डिझाईन तुम्हाला वेगवेगळे पाहायला मिळतील. फार सुंदर सुंदर.
सहा सहा आठ आठ कलर येते एक एक डिझाईनमध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
हे बघा मॅडम, हे नऊशे रुपयाला जोडी ब्रोकेटमध्ये.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
हे पूर्ण ब्रोकेट येणार. हे पदर पडलेला,
ओके, आणि सेल्फमध्ये ब्लाऊज पीस आहे.
सेलमध्ये कॉन्ट्रास्ट टाईप ब्लाऊज सेल. हे बघा, एम ओचे हे बॉर्डर येते,
ओके, हे अशा प्रकारचं एम्बॉस, हां, एम्बॉसचं ब्लाऊज आहे. सेल्फ डिझाईन आहे. याला पण असे कार्ड दिलेले आहेत.
कार्ड दिलेलं आहे.
हा लाइनिंगचा नेसता पदर आहे आणि खूप सुंदर एकदम सॉफ्ट साडी आहे, फुगणार वगैरे नाही.
हां, सॉफ्ट अँड पूर्ण बुट्टी आहे, all all over all over.
अच्छा, ऑल over बुट्टी आहे. Wow, फार सुंदर.
हे बघा, हे कलर.
या ठिकाणी तुम्ही बघू शकताय काठपदरमध्ये नऊशे रुपयाला जोडीचं हे कलेक्शन आहे. तुम्हाला जर लग्नामध्ये जर कुणाला बस्त्यामध्ये दिलात तर जवळचे पाहुणे अतिशय खुश होणार आहेत आणि आवडीने ते घालणार सुद्धा आहेत, वाया जाणार नाही. आणि अशा प्रकारचं तुम्ही इथे बघू शकताय बॅग पॅकिंग आहे. तुम्हाला जर अशा सुंदर सुंदर बस्त्यासाठी देण्या घेण्यासाठी साड्या खरेदी करायच्या असतील तर द्वारकादास श्यामकुमार सिंहगड रोड शाखेला व्हिजिट करा. अभिरुची मॉलमध्ये सेकंड फ्लोअरला यांचं शोरूम आहे. खूप प्रशस्त शोरूम आहे, बसण्यासाठी खूप व्यवस्थित जागा आहे. बस्त्याला बस्ता बांधायचा असेल तर बसायला व्यवस्थित जागा आहे, पार्किंगसाठी जागा आहे. तर तुम्ही या शोरूमला व्हिजिट करा. असं सुंदर कलेक्शन तुम्हाला ऑफर प्राईजमध्ये बाय वन गेट वन आणि त्याचबरोबर तुम्हाला जोडी ऑफरमध्ये कलेक्शन पाहता येईल. नऊशे रुपयाला जोडी.
ये बनारसी सिल्क आता है, सॉफ्ट सिल्क में,
अकराशे रुपयाला जोडी.
अकराशे रुपयाला जोडी, सिल्वर बुट्टा.
हम्म हम्म फार सुंदर.
हे पूर्ण बुट्टा आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये सेल्फ ब्लाऊज पण आहे.
ओके, फार सुंदर आणि सॉफ्ट आहे साडी एकदम.
ब्लाऊज वगैरे एकदम सॉफ्ट.
हो, एकदम सुंदर कलर आहे, डार्क लाईट पेस्टल कलर, तुम्हाला पाहिजे तशा कलरमध्ये तुम्हाला हे सगळं कलेक्शन एकदम खरेदी करता येणार आहे. अकराशे रुपयाला जोडी.
हे बघा, काठपदर साड्या दाखवतो तुम्हाला.
ओके.
प्युअर ओरिजिनल पैठणीमध्ये येते ना, तसे फर्स्ट फर्स्ट एडिशन कॉपी आहे.
हम्म हम्म
बघा, लोटस बॉर्डर येणार पूर्ण आणि एकदम युनिक साडी आहे.
हम्म हम्म अच्छा,
पूर्ण पदर पण युनिक भरलेले येणार आहे.
वाव, फार सुंदर, फार सुंदर लोटस बॉर्डर पैठणी.
हा, म्हणजे तेराशे रुपये जोडी मिळणार आहे.
ओके, तेराशे रुपयाला जोडी हा पॅटर्न आहे.
जोडी
फॅब्रिक अतिशय सुंदर आहे याचं, एकदम हा एकदम सॉफ्ट आहे, चापून चोपून बसते साडी.
सॉफ्ट सिल्क आहे फॅब्रिक, एकदम सॉफ्ट फॅब्रिक येणार.
ते सुंदर असा पदर तुम्ही बघू शकता, असे पदराला गोंडे दिलेले आहेत, असा ब्लाऊज पीस दिलेला आहे प्लेन मध्ये. हे त्यामधले कलर तुम्ही इथे बघू शकता, एकदम ट्रेडिशनल कलर आहेत जे की पैठणीमध्ये चालतात. पैठणी यांच्याकडे खूप सुंदर कलेक्शन पाहायला मिळेल तुम्हाला. ब्रायडल सायडर सगळं लो टू हाय रेंज मधलं पैठणीचं कलेक्शन पाहायला मिळेल. इथे बघू शकता, हा पैठणीमधला खूप चालणारा कलर आहे, एकदम ऑसम कलर पैठणीमध्ये तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. हे जे बघतोय आपण तेराशे रुपयाला जोडी.
हे ट्रिपल मुनिया बॉर्डरमध्ये हे सोळाशे रुपये जोडी येणार आहे आणि एकदम पूर्ण रिच पल्लू येणार आहे.
ओके, वाव, हम्म हम्म
आणि हे एकदम बघा, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे.
वाव, फार सुंदर.
ब्लाऊज पण सुंदर आहे याचं.
अच्छा, एम्बॉस डिझाईन आहे.
ब्लाऊजला पण एकदम नाजूक हा इम्बोस डिझाईन मध्ये एकदम एकदम सुंदर आहे.
ओके, हम्म ट्रिपल बॉर्डर मुनिया पैठणी तुम्ही इथे बघू शकताय.
सोळाशे रुपये जोडी फक्त.
सॉफ्ट कापड आहे आणि तुम्हाला दोन्ही साईडला ट्रिपल बॉर्डर मुनिया. आणि हे बघू शकताय, हे त्यामधले कलर, हा कलर बघू शकताय, हा वरमाई कलर आहे, हा येलो कलर आहे. खूप सुंदर सुंदर तुम्हाला पिंक, राणी, मरून सगळे कलर याच्यामध्ये पाहायला मिळतील. अगदी ट्रेडिशनल कलर आहेत जे तुम्हाला ट्रिपल बॉर्डर मुनियामध्ये पाह-, पाहायला मिळणार आहेत. फक्त सोळाशे रुपयाला जोडी.
हे बघा, कांजीवरम सिल्कमध्ये ही सिंगल घेतले तरी दोन हजार रुपयाला पडणार आहे आणि डबल जोडी घेतले तरी पस्तीसशे रुपयाला पडेल.
अच्छा, ओके, वाव, फार सुंदर.
फॅब्रिक पण छान आहे आणि कधी पण वरमाई वगैरे असे लग्नामध्ये भारी दिसणारे साडी आहे.
हम्म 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 ओके, हम्म हम्म एकदम हो, एकदम प्युअर सिल्क असल्याचं ह्याचं ल-, पूर्ण याचं हे टेक्स्चर आहे.
नाजूक बुटे आहे बघा.
सिंगल घेतली साडी तर दोन हजार रुपयाला आहे आणि तुम्ही जर या साड्या जोडी घेतल्या तर तुम्हाला ही साडी साडेतीन हजार रुपयाला जोडी मिळणार. कलर कॉम्बिनेशन फार सुंदर दिलेला आहे आणि नाजूक अशा बुट्ट्या दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये खूप सुंदर कलर तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळतील. हे इथे बघू शकता, असे सुंदर सुंदर कलर आहेत. तुम्हाला अशा प्रकारचं बॉक्स पॅकिंग याच्यामध्ये मिळणार आहे. एकदम ट्रेडिशनल कलर आहे, डार्क कलर तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळतील. खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन दिलेला आहे. तर, अ, तुम्हाला ही साडेतीन हजार रुपयाला जोडी साडी पाहायला मिळेल.
हे बघा, टापेटा सिल्कमध्ये आहे, लाईट वेट साडी आहे, सोळाशे रुपये जोडीला.
हम्म हम्म
असं घेतलं तरी नऊशे रुपयाला पडते सिंगल साडी.
सोळाशे रुपयाला जोडी. ओके, अतिशय सुंदर आहे. नाजूक अशा गोल्डन कलरच्या बुट्ट्या आहेत, तुम्ही बघू शकताय. भरजरी पदर आहे, पदराला सुंदर असे गोंडे दिलेले आहेत आणि दोन्ही साईडला ब्रॉड काठ दिलेले आहेत आणि फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे. चापून चोपून बसते साडी, फुगणार वगैरे अजिबात नाही. आणि सुंदर असं याचं ब्रॉकेटचं ब्लाऊज दिलेलं आहे.
आणि या ठिकाणी इथे बघू शकता हे त्यामधले कलर आहेत, अतिशय सुंदर कलर आहेत आणि अशा प्रकारचं बॉक्स पॅकिंग तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळेल. सुंदर सुंदर एकदम कॉपर जरीमध्ये, गोल्डन जरीमध्ये तुम्हाला हा पॅटर्न पाहायला मिळेल. इथे बघू शकताय हा सुंदर गुलाबी कलर इथे बघू शकताय, हळदी कलर इथे बघू शकताय, असे सुंदर कलर तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळतील.
ये सॉफ्ट सिल्क आएगा, युनिक पॅटर्न आहे, एकदम लेटेस्ट आहे आता सध्या.
अच्छा, हम्म हम्म ओके,
सत्तावीसशे नव्वद रुपयाला पडेल. चार तीन हजार आठशे नव्वदची आहे, सत्तावीसशे नव्वद रुपयाला पडेल. हां, याच्यामध्ये कलर डिझाईन वगैरे मिळेल आपल्याला.
फारच सुंदर, मस्त. आणि अच्छा,
चार पाच कलर येणार आहे आणि अनेक नवीन डिझाईन येणार आहे भरपूर, सात आठ डिझाईन मिळेल तुम्हाला बघायला.
ओके, हम्म हम्म आणि सिल्वर आणि हां अतिशय सॉफ्ट फॅब्रिक आहे, फार सुंदर आणि कॉम्बिनेशन फार सुंदर दिलेलं आहे याला.
आणि प्रकार पण आहे, फॅब्रिक सॉफ्ट आहे, सिल्वर और गोल्डन टचअप आहे पूर्ण साडीमध्ये. हां, आणि एक नंबर आहे, कॉन्ट्रास्टमध्ये डार्क शेडमध्ये आहे.
हम्म हम्म आणि हे अशा प्रकारचं,
ब्लाऊज पण आहे ना ब्रोकेटचा आहे, डिझायनर ब्लाऊज आहे.
हां हे अशा प्रकारचं डिझायनर धूपछावमध्ये ब्लाऊज पीस आहे.
हां हां, याच्यावर असे कॉन्ट्रास्टमध्ये दिसणार आहे, असे हे ब्लाऊज आहे.
ओके ओके, फार सुंदर आणि गोंड गोंडे पण याला छान दिलेले आहेत.
हा, फॅन्सी गोंडे येणार आहे त्याच्यामध्ये.
अच्छा,
ही एक साऊथ इंडियन लुकमध्ये येणार आहे आणि ते एवढं ट्रेंड आहे की फुल भरपूर चालतंय आता सध्या.
हो हो, ट्रेंडी पीस आहे एकदम, ब्राईडसाठी असेल.
हा हा, हे म्हणजे पाच हजार एकशेचे तीन नऊशे नव्वदला पडेल आणि एकदम सॉफ्ट फॅब्रिक येणार आहे, चापून चुपून बसणार अंगावर आणि पूर्ण भरगच्च येणार आहे एकदम.
हम्म हम्म अच्छा, हम्म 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 ओके ओके, पाच हजार शंभरची तीन हजार नऊशे नव्वद रुपयाला अतिशय सुंदर साऊथ पॅटर्न टिश्यूमध्ये साडी तुम्ही बघू शकताय. खूप ट्रेंडी आहे, ब्रायडलमध्ये याचं खूप क्रेज आहे. असे सुंदर गोंडे दिलेले आहेत, भरगच्च असा पदर आहे आणि असं ब्रॉकेटचं एकदम रिच असं कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस दिलेला आहे.
याच्यामध्ये अजून डिझाईन पण मिळेल आपल्याला बघायला.
हो, याच्यामध्ये कलर डिझाईन मिळतील आणि तुम्ही याच्यावर वर्क केला तर आणखी छान फार उठावदार दिसेल.
हा हो,
तर फार सुंदर साड्यांचं कलेक्शन तुम्हाला द्वारकादास श्यामकुमार सिंहगड रोड शाखेमध्ये पाहायला मिळेल, जे की अभिरुची मॉलमध्ये यांचं मोठं शोरूम आहे. इथे बघू शकताय या प आपण ज्या साड्या बघितलेल्या आहेत सॉफ्टमध्ये वगैरे किंवा अशा प्रकारच्या टिश्यू सिल्क साड्या, याच्यामध्ये तुम्हाला भरपूर कलर भरपूर डिझाईन पाहायला मिळतील. इथे बघू शकता याचं खूप सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे. तर तुम्हाला हे चार साडेचार पाच हजार रुपयाच्या रेंजमध्ये तुम्हाला द्वारकादास श्यामकुमार सिंहगड रोड शाखेमध्ये पाहायला मिळेल. अतिशय सॉफ्ट साडी आहे आणि तुम्ही इथे बघू शकताय खूप सुंदर याचा कलर दिलेला आहे, कलर कॉम्बिनेशन पण फार सुंदर दिलेला आहे. तर अशा एकदम ट्रेंडिंग किंवा ट्रेडिशनल पण म्हणता येईल, ट्रेंडिंग टचअप पण याला दिलेला आहे. तर अशा सुंदर सुंदर साड्या फक्त आणि फक्त तुम्हाला चार पाच हजारच्या रेंजमध्ये या ठिकाणी पाहायला मिळतील. डिटेल रेट जर तुम्हाला माहिती करून घ्यायची असतील तर शोरूमला व्हिजिट करा. फार सुंदर साड्या तुम्हाला या ठिकाणी ऑफर प्राईसमध्ये या ठिकाणी खरेदी करता येतील.
हे प्युअर कलांजलीमध्ये जे पंधरा हजार वीस हजाराची रेंजमध्ये येते त्याच्यामध्ये कमी रेंजमध्ये चौतीसशे नव्वद रुपयाला पडणार.
हम्म, हम्म. ओके, वाव.
बाकी युनिक पॅटर्न आहे, भारी दिसणार आहे.
हम्म, हम्म. हो, कलांजलीचा प्युअर पॅटर्न जसा असतो अगदी सेम तसा आहे.
आणि हा हा
कॉपर जरीचं याच्यामध्ये तुम्ही बुट्ट्या बघू शकताय, पदर बघू शकताय आणि सुंदर अशी चटई बॉर्डर दिलेली आहे, बिग बॉर्डर आहे. फार सुंदर साडीचा प्रकार आहे आणि एकदम लो प्राइसमध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मला याच्यामध्ये किती कलर वगैरे येतात मग?
सात आठ कलर येते.
अच्छा, आणि हे बघू शकता, हे त्यामधले कलर आहेत आणि अशा प्रकारची बॉक्स पॅकिंग दिलेली आहे. फार सुंदर सुंदर एकदम ट्रेडिशनल कलर तुम्ही इथे बघू शकताय. असा सुंदर पॅटर्न तुम्हाला कलांजली पैठणीचा या ठिकाणी मिळणार आहे चौतीसशे नव्वद रुपयामध्ये. प्युअर माहेश्वरी सिल्क साडी, क्या बात है,
हा, ह्याच्यामध्ये भरपूर व्हेरायटी मिळणार आहे.
फार सुंदर.
डिझाईन वगैरे बुट्टीमध्ये पण येणार आहे, लाइनिंग पॅटर्नमध्ये पण येणार आहे, असे रिच पल्लू पण येणार आहे, नाजूक बॉर्डर पण भेटेल.
हम्म हम्म ओके, एकदम व्ही I P collection बघू शकताय तुम्ही प्युअर माहेश्वरी सिल्कमध्ये.
हा,
आणि हे त्यामधले कलर आणि पॅटर्न आहेत. एका एका पॅटर्नमध्ये तुम्हाला पाहिजे तेवढे कलर बघायला मिळतील. आणि इथे बघू शकताय खूप सुंदर हा पॅटर्न पण बघू शकताय, गोल्डन आणि याला असं सुंदर रेड कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. ही साडी तर बघू शकताय तुम्ही, एकदम व्ही आय पी कलेक्शन ज्याला म्हणतात प्युअर माहेश्वरी सिल्कमध्ये, ते हे अशा प्रकारचं आहे. तर सुंदर सुंदर तुम्हाला माहेश्वरी सिल्क साड्या या शॉपमध्ये खरेदी करता येतील. काय रेंजमध्ये जातात या साड्या?
हे चार पण जाणार आहे.
चार हजारच्या रेंजमध्ये तुम्हाला ही साडी पाहायला मिळेल.
हा,
आणि जर तुम्ही इथे आलात तर तुम्हाला प्रत्येक साडीच्या याच्यावर लेबल पाहायला मिळेल साडीवर. पाच हजार दोनशेची साडी तुम्हाला तीन हजार नऊशे नव्वद रुपयाला मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी आलात तर तुम्हाला भरपूर डिस्काउंट मिळणार आहे. सो तुम्ही फटाफट या ठिकाणी या आणि अशा सुंदर साड्या ऑफरमध्ये खरेदी करा.
हे बघा, बनारसी सिल्क साडी आहे, पंचवीसशे नव्वद रुपयाला पडणार आहे.
हम्म, हम्म. ओके.
ह्याच्यामध्ये युनिक कलर आहे, एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे आणि पॅटर्न पण छान, सात आठ कलर येणार आहे आणि चापून चुपून बसेल अंगावर.
हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म, हम्म.
आणि याच्यामध्ये अजून पण कलेक्शन मिळेल, भारीमध्ये पाहिजे तरी पण भेटेल.
अच्छा.
सात आठ हजार, नऊ हजार, दहा हजार ते रेंजमध्ये पण मिळेल.
हम्म, हम्म.
हे पंचवीसशे नव्वद रुपयेपासून स्टार्टिंग आहे.
अच्छा अच्छा, फार सुंदर एकदम सॉफ्ट साडी आहे, चापून चोपून बसते. याच्यामध्ये कलर तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर कलर आहेत. कतान बनारसी सिल्क म्हणता येईल आपणाला. अडीच हजारच्या रेंजमध्ये तुम्हाला ही ठिका या ठिकाणी ही पाहायला मिळेल. बाहेर जर मार्केटमध्ये बघितलं तर याच साड्या तुम्हाला साडेचार पाच हजारच्या रेंजमध्ये पाहायला मिळतात. अतिशय सुंदर कलेक्शन आहे, फक्त अडीच हजार रुपये.
हे बघा, प्युअर कांजीवरम आहे, बेंटेक्स बॉर्डरमध्ये तुम्हाला साडेसहा हजार मार्केट रेट, आपल्याकडे चार हजार सहाशे नव्वद रुपयाला पडणार. ह्याच्यामध्ये सात आठ कलर मिळणार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हा नाही, एकदम युनिक आहे बघा.
वाव, फार सुंदर कलर तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकता. अतिशय सुंदर कलर आहेत आणि एकदम आपल्याला ऑफर प्राइसमध्ये या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. इथे बघू शकताय फार सुंदर सुंदर कलर दिलेले आहेत.
हम्म.
आणि काय रेट मधला त्याचा?
हे चार हजार सहाशे नव्वदला पडणार आहे.
ओके, चार हजार सहाशे नव्वद रुपये.
मार्केट रेट सहा हजार पाचशे आहे.
हम्म, हम्म, हम्म.
कांजीवरम आहे सिंगल बॉर्डरमध्ये चार चारशे नव्वद रुपयाला पडणार आहे आणि एकदम युनिक आहे, दहा बारा कलर येणार आहे याच्यामध्ये.
हम्म, हम्म, हम्म. याच्यामध्ये आणि एकदम सॉफ्ट आहे साडी, प्युअर कांजीवरम, एकदम सॉफ्ट साडी आहे.
हो, हा प्युअर कांजीवरम आहे ताई.
याच्यावर सिल्वर गोल्डन जरी तुम्ही बघू शकताय आणि एकदम सुंदर नाजूक असे काठ दिलेले आहेत. चापून चोपून साडी बसते आणि कलर तुम्ही बघू शकताय, खूप सुंदर कलर इथे मेहंदी कलर आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला भरपूर कलर ऑप्शन्स पाहायला मिळतील.
आता युनिक ब्रायडल कलेक्शनमध्ये आलेलं आहे. याच्यामध्ये डिझाईन वगैरे युनिक मिळणार आहे. आपल्याकडे भरपूर पॅटर्न मिळणार आहे. आठ हजारापासून म्हणजे दहा बारा हजारापर्यंत पण मिळणार आहे.
याच्यामध्ये.
हो, ब्रायडलसाठी आहे.
ओके, ब्रायडल स्पेशल कलेक्शन बघतोय आपण बा- द्वारकादास श्यामकुमार सिंहगड रोड शाखेमधलं.
सिंह
या ठिकाणी तुम्ही इथे बघू शकताय, नवरीचा शालू आहे आणि त्याच्यावर असं मस्त असं सोरस्की डायमंडचं वर्क केलेलं आहे. काठ आणि पूर्ण याच्या साडीवर, ऑल ओव्हर साडीवर तुम्हाला सोरस्की डायमंडचं वर्क पाहायला मिळेल. इथे बघू शकताय, अतिशय सुंदर वर्क आहे. याच्यामध्ये कलर ऑप्शन्स तुम्हाला इथे आल्याच्या नंतर भरपूर पाहायला मिळतील.
हा, त्याच्यामध्ये पेस्टल शेड वगैरे पाहिजे तरी पण भेटेल. युनिक प्रकार आहे हे, म्हणजे पूर्ण रजवाडी लुक येणार आहे याच्यामध्ये.
अच्छा, पेस्टल कलर. ओके, सध्या
डिझायनर पीस आहे, लाईट वेट आहे.
ओके, फार सुंदर, एकदम लाईट वेट साडी आहे.
हा बघा, एकदम लाईट वेट आहे ताई.
हो, आपली रेग्युलर साडी जशी असते अगदी तशी लाईट वेट आहे.
हा, त्याच्यामध्ये भरपूर कलेक्शन मिळेल, म्हणजे ब्रायडलमध्ये एकदम युनिक कलेक्शन आहे आपल्याकडे.
ओके ओके, फार सुंदर.
हा,
याच्यावर पण असं सोरसगी डायमंडचं वर्क आहे. असे फॅन्सी तुम्हाला टसल्स पाहायला मिळतील. इथे बघू शकता, एकदम नाजूक डायमंडचं काम आहे आणि याच्यावर फिगर दिलेले आहेत, हत्ती आहेत, पॅरेट आहेत. काहीतरी वेगळं युनिक कलेक्शन आपल्याला या शॉपमध्ये पाहायला मिळणार आहे. सो द्वारकादास श्यामकुमार अ, सिंहगड रोड शाखेला व्हिजिट करा. तुम्हाला असं ब्रायडल कलेक्शन एकदम स्वस्तामध्ये खरेदी करता येणार आहे. काय रेंज जाते याची हे पाहायला मिळेल.
मार्केट रेट बारा हजार नऊशेची आहे, आठ हजार आठशेला पडणार आहे.
हम्म, हम्म. ओके, इथे बघू शकताय, फार सुंदर असे नाजूक काठ दिलेले आहेत, मोराची डिझाईन आहे आणि त्याच्यावर सोरसगी डायमंड आहेत.
प्युअर बनारसी कतान सिल्क आहे.
ओके
याच्यामध्ये साडेपाच हजाराची आहे, चार हजार दोनशे नव्वदला पडणार. पूर्ण मिरर वर्क येणार आहे आणि एकदम नवीन कलेक्शन आहे आणि एकदम लेटेस्ट पॅटर्न भेटणार आहे आपल्याकडे.
ओके, हो, बरोबर
आणि एकदम
बरोबर आहे. तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय, कथांचा पॅटर्न आहे आणि याच्यावर असं पहिल्यांदाच मी तर असं नवरीच्या शालूवर मिरर वर्क बघते. हँडवर्क आहे पूर्ण, खूप सुंदर पॅटर्न आहे. याच्यामध्ये किती कलर मिळतील?
चार पाच कलर मिळणार आहे आणि पूर्ण आहे ना लेटेस्ट येणार आहे.
ओके, हो. आणि हे त्याच्यामधलं ब्लाऊज तुम्ही इथे बघू शकताय. ब्लाऊज पण अगदी सुंदर दिलेला आहे. ब्लाऊज जवळपास एक मीटरचं ब्लाऊज आहे आणि त्याच्यावर पण असं सुंदर मिरर वर्क केलेलं आहे.
हा, फुल स्लीव्ह पण शिवू शकताय ना.
हो, पाहिजे तसं शिवू शकतो आपण ब्लाऊज. फार सुंदर सुंदर या ठिकाणी नवरीच्या शालूचं कलेक्शन आपल्याला पाहायला मिळणार आहे. सो लवकरात लवकर व्हिजिट करा.
हा, लाईट वेट आहे, असं वजन वगैरे काही नाही.
हा, लाईट वेट आहे, मस्त.
शिफॉन वर्कमध्ये आरी वर्क येणार आहे, त्याच्यावर आहे ना क्रिस्टल स्टोन येणार आहे. एकदम नाजूक डिझायनर साडी आहे, म्हणजे इतकी लाईट वेट आहे की घातल्यावर वाटणार नाही. एकदम लाईट वेट साडी आहे.
हा, एकदम लाईट वेट आहे, फार सुंदर आहे, मस्त.
हा,
काय रेंजमध्ये जाते ही साडी? बरं, जाऊ दे.
ती अडीच पर्यंत येणार आहे, अडीच रेंज, अडीच हजार.
अडीच हजार, फक्त आणि फक्त अडीच हजार सत्तावीसशे रे सत्तावीसशेच्या रेंजमध्ये पाहायला मिळेल.
हा,
त्यानंतर हा सुंदर पॅटर्न आहे. हा काय पॅटर्न आहे?
ही म्हणजे चायना सिल्कमध्ये येणार आहे आणि फॅब्रिक पूर्ण आहे ना, पूर्ण ह्याचे मोत्यांचं वर्क येणार आहे.
ओके,
हा, क्रिस्टल मोतीचे वर्क, ऑल ओव्हर वर्क येणार आहे, अस्कट इस्कट वर्क येणार आहे.
हो, ऑल ओव्हर मोती वर्क आहे. वाव, हम्म हम्म हम्म
फक्त दोन हजार नव्वद रुपयाला पडणार आहे.
वाव, दोन हजार नव्वद रुपयाला अतिशय सुंदर साडी आहे.
नव्वद. हा,
कलर ऑसम आहे, एकदम इंग्लिश कलर आहे आणि ऑल ओव्हर साडीवर असं मोती वर्क आणि डायमंड वर्क तुम्ही इथे बघू शकताय. सुंदर डिझायनर पॅटर्न आहे. तुम्हाला डिझायनर कलेक्शन यापेक्षा तुम्हाला शोरूमला आला तर आणखी भरपूर पाहायला मिळेल, एकदम दोन हजारच्या रेंजमध्ये. आणि या ठिकाणी एकदम सुंदर असं हम्म, हम्म.
हे बघा, सिल्क फॅब्रिक आहे आणि काठेवाडी वर्क आहे. ह्याला पूर्ण आहे ना विविंगचं वर्क येणार धाग्याचे आणि पूर्ण एकदम युनिक काठेवाडी वर्क म्हणते, जे स्पेशल स्पेशल मारवाडी लुकमध्ये चालते.
अच्छा, ओके. हम्म, हम्म.
सिल्क फॅब्रिक येणार आहे, रोज सिल्क फॅब्रिक.
अच्छा, ओके.
ही फक्त आपल्याला छत्तीसशे नव्वद रुपयाला पडणार आहे.
हम्म, हम्म. काय फक्त छत्तीसशे नव्वद रुपयाला.
नऊ हा
इथे बघू शकताय कसलं सुंदर याच्यावर डिझाईन आहे, एकदम रॉयल लुक म्हणता येईल आपणाला. राजस्थानी लुकची ही साडी आहे. कलर एकदम ऑसम आहे, याच्यामध्ये पण तुम्हाला कलर ऑप्शन भरपूर पाहायला मिळतील.
सात आठ कलर मिळणार आहे.
फार सुंदर, मस्त आणि पूर्ण हँडवर्क आहे.
हा पूर्ण हँडवर्क आहे, म्हणजे पूर्ण धाग्याचे वर्क आहे आणि म्हणजे कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन ब्लाऊज पण यूज करू शकताय.
हम्म, हम्म, हम्म. मस्त, फार सुंदर, मस्त.
हा.
सो फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण dwarkadas shamkumar Sinhagad road शाखेमधलं खूप सुंदर असं बाय वन गेट वन ऑफरमधलं कलेक्शन बघितलेलं आहे, जोडी ऑफरमधलं कलेक्शन बघितलेलं आहे. लग्न बस्त्याची खूप सुंदर या ठिकाणी व्यवस्था आहे आणि काठपदर साड्यांमध्ये तर ऑसम कलेक्शन आहे. सो तुम्ही या शॉपला खरेदीसाठी नक्की व्हिजिट करा. सिंहगड रोडवर अभिरुची मॉलमध्ये हे शॉप आहे. तुम्हाला यांच्याकडचं सगळंच कलेक्शन जर बघायचं असेल तर तुम्ही एकदा शोरूमला व्हिजिट करा. तुम्हाला इथे आल्याच्यानंतर सगळं कलेक्शन एकदम व्यवस्थित दाखवलं जाईल. तर आज दाखवलेलं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण तुमच्यासोबत इतरांना देखील या व्हिडिओचा नक्कीच फायदा होईल. चला तर मग नंतर भेटू अशाच एका छानशा माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.